राज्याच्या स्थापनेपासून आतापर्यंत महाराष्ट्राला एकवीस मुख्यमंत्री मिळाले, त्यातील सात जणांनी एकापेक्षा जास्त वेळा मुख्यमंत्रीपद भूषवलं आणि महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री फडणवीस तीन वेळा मुख्यमंत्रीपदावर विराजमान झाले. या रिपोर्टच्या माध्यमातून मुख्यमंत्रीपदाच्या इतिहासामध्ये डोकावूया.
राज्याच्या मुख्यमंत्रीपदाच्या इतिहासात डोकावलं तर राज्याला आतापर्यंत मिळालेल्या मुख्यमंत्र्यांपैकी सात जण एकापेक्षा जास्त वेळ मुख्यमंत्री बनल्याचं लक्षात येतं. त्यापैकी एक Devendra Fadnavis यांना तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदाची संधी मिळाली आहे. तर शरद पवारांनी सर्वाधिक चार वेळा मुख्यमंत्रीपद भूषवलंय. शरद पवार चार वेळा मुख्यमंत्री झाले. वसंतराव नाईक यांना तीन वेळा मुख्यमंत्री बनण्याची संधी मिळाली. वसंतदादा पाटील हे तीन वेळा मुख्यमंत्री बनले. तर शंकरराव चव्हाण यांनी दोन वेळा मुख्यमंत्रीपद भूषवलं. अशोक चव्हाण यांनी दोन वेळा मुख्यमंत्रीपद भूषवलं. विलासराव देशमुख हेही दोन वेळा मुख्यमंत्री झाले. तर आता Devendra Fadnavis तिसऱ्यांदा मुख्यमंत्री बनले. फक्त एक वेळ मुख्यमंत्रीपद भूषवणाऱ्या नेत्यांची संख्या मोठी आहे. Yashwantrao Chavan, Marotrao Kannamwar, P K Sawant, barrister A R Antule, Babasaheb Bhosale, Shivajirao Nilangekar Patil, Sudhakarrao Naik, Manohar Joshi, Narayan Rane, Sushilkumar Shinde, Prithviraj Chavan, Uddhav Thackeray आणि एकनाथ शिंदे अशा तेरा जणांनी एक वेळ मुख्यमंत्रीपद भूषवलंय. इतिहासात उपमुख्यमंत्रीपद भूषवलेल्या नेत्यांना कधीच मुख्यमंत्रीपद भूषवण्याची संधी मिळाली नव्हती. ही प्रथा फडणवीसांनी मोडीत काढली. मुख्यमंत्रीपदानंतर उपमुख्यमंत्रीपद भूषवणारे आणि उपमुख्यमंत्रीपदावरून मुख्यमंत्रीपद भूषवण्याची संधी मिळवणारे फडणवीस हे पहिलेच ठरले. राज्याच्या इतिहासात वसंतराव नाईक आणि Devendra Fadnavis या दोनच मुख्यमंत्र्यांनी पाच वर्षांचा सलग कालावधी पूर्ण केला, तर उर्वरित अठरा जणांना पाच वर्षांचा सलग कालावधी मिळालेला नाही. आणि एकविसावे मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे पुन्हा पाच वर्षांचा सलग कालावधी पूर्ण करतील असा दावा भाजपकडून केला जातोय. Bureau report, Lokshahi Marathi.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.